सतत सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे पुणे महानगरपालिका क्षेत्रातील अतिवृष्टीमधील बाधित नागरिकांना मदतकार्य करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशानुसार महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे महानगरपालिकेच्या ठाणे आपत्ती दलाची टीम आज पहाटे पुण्याला रवाना करण्यात आली. पुण्यातील बाधित ठाणे महापालिकेच्या वतीनं पुणे इथं रवाना करण्यात आलेल्या या पथकात दोन उपअभियंता, दोन सुपरवायझर, तीन तांत्रिक कर्मचारी, चार जेटिंग वाहनं, चार वाहनचालक, आठ ऑपरेटर, मदतनीस, एकशे सत्याहत्तर सफाई कामगार, चार उपमुख्य स्वच्छता निरीक्षक, बारा स्वच्छता निरीक्षक, दहा हवालदार, सात वाहनचालक आदींचा समावेश आहे. त्याचबरोबर ऐंशी खराटे झाडू, ऐंशी ब्रश, ऐंशी फावडे, ऐंशी काटे आणि पंजे आदी साहित्यांचाही समावेश आहे. अतिवृष्टीमधील बाधितांना प्राथमिक औषधोपचार उपलब्ध व्हावेत यासाठी वैद्यकीय किट, पुरेसा औषध साठा, ओ आर एस पॅकेट, पाणी आणि बिस्किट आदींचा समावेश आहे. तसंच नागरिकांना तातडीनं उपचार मिळावेत यासाठी कार्डियक ॲम्ब्युलन्स, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनीता सोनावणे, एक परिचारक आणि एक वाहन चालकाचाही समावेश आहे. अतिवृष्टीमुळे परिसरात साथीचे आजार पसरू नयेत यासाठी फायलेरिया विभागाची टीम परिवहनच्या बसमधून रवाना करण्यात आली असून यामध्ये पाच धु फवारणी मशीन, दोन युटिलिटी वाहनं, एक इनोव्हा वाहन आणि एक औषध साध्यांसाठी दहा फवारणी पंपांचा समावेश आहे. या पथकासोबत दोन स्वच्छता निरीक्षक, चार वाहन चालक, एकोणीस फायलेरिया विभागातील असे एकूण दोनशे सत्तावन्न अधिकारी कर्मचारी पुण्याला रवाना झालेत. उपायुक्त जी जी गोदेपुरे यांच्या नियंत्रणाखाली हे पथक रवाना करण्यात आले. यावेळी उपायुक्त तुषार पवार, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी वाय एम तडवी आदीही उपस्थित होते. भाजप दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार हे नारायण राणे यांच्या वक्तव्यावर शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. नारायण राणे हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी त्यांचं मत मांडले. हे मत म्हणजे भारतीय जनता पार्टी पक्षाचं मत नाही, तसंच हे मत नड्डा साहेबांचं नाही, तसंच अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांचंही हे मत नाही. महायुतीमध्ये जर भाजप दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार तर महायुती कशाला आहे असा सवालही नरेश म्हस्के यांनी व्यक्त केलाय. प्रत्येकाला प्रत्येकाच्या पक्षाच्या ताकदीनुसार जागा मिळतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार मिळून या सं या संदर्भात निर्णय घेतील आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते यावर निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया नरेश म्हस्के यांनी व्यक्त केली आहे.
नारायण राणे साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. हे भारतीय जनता पार्टी पक्षाचं मत नाही आहे, हे मत माननीय नड्डा साहेबांचं नाही आहे, माननीय अमित शाह साहेबांचं नाही आहे, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाही आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढल्या पाहिजेत. महायुती आहे, महायुतीमध्ये जर भाजपच जर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार तर महायुती कसली कशाला असणार आहे? त्यामुळे त्यांनी त्यांचं मत मांडलंय, त्यामुळे त्यावरती भाष्य करणं मला उचित वाटत नाहीये. महायुती आहे, प्रत्येकाला प्रत्येकाच्या पक्षाच्या ताकदीनुसार जागा मिळतील. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा मिळून यासंबंधी निर्णय घेतील आणि भारतीय जनता पार्टी पक्षाचे ज्येष्ठ नेते यावर निर्णय घेतील. त्यामुळे एवढं पॅनिक होण्याची गरज आम्हाला वाटत नाही.
ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित दहावी आणि बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या ठाणे शहर दैनिक पत्रकार संघातील सभासदांच्या पाल्यांचा सत्कार आज सकाळी अकरा वाजता ठाणे महापालिका मुख्यालयातील नरेंद्र बल्लाळ सभागृहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांचा सत्कार संघाच्या वतीनं करण्यात आला. तसंच ठाणे महानगरपालिकेनं वितरित केलेल्या सदनिकांची एन ओ सी, संघाचं ओळखपत्र आणि मेडिक्लेम कार्डाचं वितरणही यावेळी करण्यात आलं. यावेळी ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, कार्याध्यक्ष विकास काटे, सरचिटणीस निलेश पानमन, सहचिटणीस गणेश थोरात, खजिनदार विभव बिरवटकर, ज्येष्ठ पत्रकार मिलिंद बल्लाळ, ज्येष्ठ पत्रकार कैलास मापदी, पत्रकार संघाचे सदस्य अमर राजभर, सचिन देशमाने, अशोक गुप्ता, प्रफुल्ल गांगुर्डे, पंकज रोडेकर आणि इतर मान्यवर पदाधिकारी तसंच ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे सर्व सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे रोल साहेब, आज संघाकडनं मुलांचा सत्कार करण्यात आलाय, आपणही आलात, काय सांगाल?
ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाने पत्रकारांच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा, त्यांच्या मुलांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर जी त्यांची जी घरं मिळालेली आहेत त्यावरती कर्ज घेणं वगैरे सगळ्या अडचणी येत होत्या आणि त्याकरता एन ओ सीचा जो विषय होता तो एन ओ सीचा विषय सुद्धा त्यांनी सोडवलेला आहे. त्याच्यासुद्धा पत्राचं वाटप, त्याचबरोबर मेडिक्लेम जो पत्रकारांसाठी उपलब्ध केलेला आहे त्याचंसुद्धा वाटप हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता आणि खासदार म्हणून माझा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. पत्रकार संघाचे मी या ठिकाणी ठाणे शहर दैनिक पत्रकारांचे खास करून अभिनंदन करेन.
हा सर, काय सांगाल कार्यक्रमाविषयी?
आपले सर्व पत्रकार मित्र आहेत, ते सतत ह्याच्यावरती असतात, फील्डवरती असतात. मुलांकडे लक्ष देणं त्यांना जमत नसतं, म्हणून त्यांच्या घरातले जे महिला वर्ग असतात त्या मुलांचा अभ्यास घेणं, त्यांना हे करणं आणि आपली मुलं शिकली, हा मुलं शिकली त्यांचा गुणगौरव केला पाहिजे, त्यांच्या त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण केला पाहिजे. ह्या एका उद्देशाने पत्रकार संघाने मुलांचा गुणगौरव सम-, समारंभ आणि पहिल्यांदाच ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाने नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के साहेब यांचा सत्काराचं आयोजन केलं होतं. त्याचबरोबर या काळामध्ये पत्रकार संघाने जे जे काय उपक्रम केले, मुलांना एन ओ सी देणं, घरांची एन ओ सी देणं, पुन्हा मेडिक्लेमचे सर्टिफिकेट देणं आणि I card जे अनेक वर्ष रखडले होते ते हे सर्व वाटप करण्याचं काम आज निवडीच्या खासदार नरेश म्हस्के आणि महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते आज देण्यात आलेला आहे. हा आजचा कार्यक्रम होता.
प्रो गोविंदा सीझन दोनची पूर्वपात्रता फेरीतील पहिली फेरी राज्यभरातील सोळा संघांनी सहभागी होत मोठ्या उत्साहात प्रो गोविंदा लीगचे अध्यक्ष पूर्वेश सरनाईक, मुंबई टी ट्वेंटी लीगचे चेअरमॅन विहंग सरनाईक, डोम सिनेयुग कंपनीचे संचालक अध्यक्ष मोहम्मद मोरानी, डोम एंटरटेनमेंटचे व्यवस्थापकीय संचालक मजहर नाडियाडवाला यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाण्यातील स्वर्गीय बाबूराव जिम्नॅस्टिक सेंटर येथे संपन्न झाली. एकूण बत्तीस संघ पूर्वपात्रता फेरीत सहभागी होतील. आग्रेश्वर गोविंदा पथक, यश गोविंदा पथक, अजिंक्यतारा गोविंदा पथक, खोपटचा राजा गोविंदा पथक, मरियाई मेटपाडा गोविंदा पथक, बालवीर गोविंदा पथक, बाल उत्साही गोविंदा पथक, ओम ज्ञानदीप मंडळ, ओम साई माऊली गोविंदा पथक, हिंदू एकता दहीहंडी पथक, अष्टविनायक बालमित्र मंडळ, हिंदमाता गोविंदा पथक, शिवसाई क्रीडा मंडळ, साईराम गोविंदा पथक, आई चिखलादेवी गोविंदा प्रतिष्ठान, कोकणनगर गोविंदा पथक आदी पथकांची पूर्वपात्रता फेरी आज संपन्न झाली आहे. उर्वरित सोळा संघांची पूर्वपात्रता फेरी रविवारी अठ्ठावीस जुलै रोजी होणार आहे. या फेरीतून अंतिम फेरीसाठी सोळा संघ निवडण्यात येतील. अंतिम फेरी अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वरळीतील N S C I dome येथे होणार आहे. आज झालेल्या पूर्वपात्रता फेरीत मानवी मनोऱ्यांचा अभूतपूर्व खेळ अनुभवायस मिळाला. गोविंदांच्या क्रीडा कौशल्याला जगासमोर आणणं आणि या खेळाला जागतिक प्रतिष्ठा मिळवून देणं या उद्देशाने या स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. मातीपासून ते मॅटपर्यंत दहीहंडीचा प्रवास पाहताना अतिशय समाधान वाटतं, असं प्रो गोविंदा लीगचे अध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी सांगितलं. दहीहंडी उत्सव हा केवळ पारंपरिक खेळ म्हणून नव्हे, तर या खेळाला राष्ट्रीय खेळ म्हणून ओळख निर्माण व्हावी यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. कबड्डी, क्रिकेटप्रमाणे या खेळाचं व्यावसायिकीकरण करून खेळाडूंना प्रोत्साहित करणं, खेळांमधील सुरक्षितता वाढवणं तसंच प्रेक्षकांचा सहभाग वाढवणं हा या स्पर्धेमागील उद्देश असल्याचंही त्यांनी सांगितलं.
तुझं पण घे ना आता. गेल्या अनेक वर्षापासून चेक करा बरं, येतोय का? गेल्या अनेक वर्षापासून ठाण्याच्या वर्तकनगरमध्ये दहीहंडीचं आयोजन हे सन्माननीय आमदार प्रताप सरनाईक साहेबांच्या माध्यमातून केलं जात होतं आणि कुठेतरी एक युवा म्हणून माझ्या मनामध्ये एक संकल्पना आली. माझ्या वडिलांना मी एकदा असंच सांगितलं की आपल्याला या दहीहंडीला एक वेगळ्या उंचीवर ने-, न्यायला हवं आणि म्हणून ह्याच मातीच्या खेळाला आज आपण मॅटवर आणलेला आहे आणि आज अशाच माध्यमातून प्रो गोविंदा या कार्यक्रमाची संकल्पना आमच्या मनामध्ये आली आणि ती आज प्रत्यक्षात आम्ही उतरवायचं काम सुद्धा केलेलं आहे. आज या ठिकाणी स्वर्गीय बाबूराव सरनाईक जिम्नॅस्टिक सेंटर येथे महाराष्ट्रातील असे बत्तीस संघ ते या ठिकाणी क्वालिफिकेशनसाठी आलेले आहेत आणि ह्या बत्तीस संघांपैकी सोळा संघ हे अठरा तारखेला डोम एस व्ही पी stadium या ठिकाणी त्यांचं त्या ठिकाणी फिनाले केलं जाणार आहे. मी खरं तर या ठिकाणी मोहम्मद मोरानी साहेब आहेत, तसेच मझर नाडियावाला नाडियाडवाला जी आहेत, मी या दोघांचा मनापासून आभार व्यक्त करतो की आज ह्या दोघांच्या मुळं आज खऱ्या अर्थानं आपल्या देशामध्ये नावाजलेलं जर आपण इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी जी म्हणतो ती ह्या दोघांची आहे. हे डोम जे आहे तेही यांचं आहे आणि त्यांच्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली आज आपला हा महाराष्ट्राचा खेळ, हा आपला मातीचा खेळ ह्याला एक आंतरराष्ट्रीय दर्जा मिळण्यासाठी ह्या दोघांचं त्या पूर्ण, त्यामध्ये पूर्णपणे हातभार असणार आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या युवा सेनेला ठाणे शहरात खिंडार पडले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत उबाठा युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. नंदनवन निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेचा भगवा हातात घेऊन कार्यकर्त्यांना पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. गेल्या दोन वर्षातील कल्याणकारी योजना आणि विकासात्मक दृष्टीमुळे जनतेचा महायुती सरकारवर विश्वास वाढला असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकाळात विकासाला लावलेले स्पीड ब्रेकर काढून राज्य प्रगतीच्या मार्गावर आणले असल्याची टीकाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली. शिवसेनेत कार्यकर्त्यांना मिळणारी सन्मानाची वागणूक यामुळे इतर पक्षांच्या कार्यकर्त्यांचा शिवसेनेत ओघ सुरूच असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ठाणे शहर उद्धव ठाकरे युवा सेनेचे शहर अधिकारी किरण जाधव, उपजिल्हा प्रमुख अर्जुन डाभी, बाळकुम शाखा प्रमुख अभिषेक शिंदे, शहर उपसमन्वयक दीपक कनोजिया आणि खोपट विभाग अधिकारी राज वर्मा यांच्यासह काही कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या शिकवणीच्या आधारावर राज्याचं नेतृत्व करत असल्याचं सांगितलं. गेल्या दोन वर्षात ग्रामीण तसंच शहरी विकासासाठी महायुती सरकारनं लोकाभिमुख निर्णय घेऊन जनतेचा विश्वास संपादन केलाय.
मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, लेक लाडकी योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तसंच शेतकऱ्यांना वीज बिल माफ योजना यांसारख्या जनतेचं कल्याण करणाऱ्या योजना सरकार यशस्वीरित्या राबवत असल्यानं राज्यभरातून कार्यकर्त्यांचा ओघ शिवसेनेत वाढत असल्याचंही त्यांनी सांगितलं. एकीकडे विकासात्मक दृष्टी आणि दुसरीकडे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांचे विचार अंगीकारून शिवसेना मोठ्या जोमानं काम करत आहे. सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवून त्यांना न्याय देण्याचं काम शिवसेना करत असल्याचंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.